नमस्कार मित्रांनो, आजचा मेनू काय बघूया. ही आहे चपाती. चपाती मी ताटात वाढून घेतो. ही एक चपाती ताटात वाढलेली आहे आणि हा आहे झाकण लावायला पाहिजे, नाहीतर गार होतात चपात्या, बायकोच्या शिव्या खायला लागतात. ही आहे भात, पांढरा भात. थोडाच घ्यायचा आहे, जास्त घ्यायचा नाही. भात झाकून ठेवा, नाहीतर गार होतो. आता बघूया आमटी भाजी काय आहे ते. ही भाजी आहे पडवळची, डाळ घालून केलेली भाजी आहे पडवळची. खूप छान लागते ही भाजी पडवळची. ह्याच्यात औषधी गुणधर्म असतात आणि ते आपल्या शरीराला खूप चांगली असते. आणि आता बघूया काय आहे ते. ही आहे आमटी. कशाची आमटी केली गडे? हा, ही आहे शेवग्याची आमटी. शेवगा पण शरीराला खूप चांगला असतो. शेवगामध्ये प्रोटीन असते आणि शेवगामध्ये भरपूर चांगले गुणधर्म असतात, जे आपल्या शरीराला पोषक असतात. शेवग्याची पानांची भाजी सुद्धा खूप छान लागते. आणि हा आहे खरडा, जो दह्याबरोबर मिक्स करून खायचा आहे. आणि सकाळी ड्रंग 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 अशा तऱ्हेने खरडा केलेला आहे. मला खरडा खूप आवडतो. आता ह्याच्यामध्ये दही घालूया. घरचं दही केलेलं संपलं होतं, मग बायकोनं जाऊन विकतचं दही आणलेलं, स्फूर्तीचं. चांगलं असते ते दही. आता हे त्याच्यात दही टाकतं आणि खरडा मस्तपैकी खायचा. पडलं दह्याचं पाकिट, बसा रागाच्या भरात ठेवून दिलं. आणि हा आहे आजचा आपला खास मेनू. चला तर मग जेवायला या सगळेजण. तुमच्या घरात काय काय बनवले ते पण सांगा. Thank you.